पुण्यात जो नवीन असतो त्याचं जायचं स्वप्न असतं भाई. आपल्या माणसांसाठी म्हणजे सूरजसाठी, डीपी दादासाठी. रितेश भाव आपला बर्फाव ठेवून जो चापकाचे फटके देतो का नाही भाई एक. ही समोर ही नांदेड सिटी आहे, नांदेड सिटी. तर रामकृष्ण हरी मंडळी, बऱ्याच दिवसांनी ब्लॉग टाकतोय. तर आज आपण चाललोय तिथं जिथं पुण्यात जो नवीन असतो त्याचं जायचं स्वप्न असतं भाई. आणि पुणेकरांची शान, मान, अभिमान khadakwasla. पाणी सोडलंय आणि एक नंबर वातावरण झालंय अशी खबर आहे, अंदरची खबर आहे. मग त्यामुळे चाललोय आपण तिकडं आज. इथे येईपर्यंत एवढा भिजलोय, आता इथून निघायचंय. मी कुठे इथे नाही सांगणार मी मी आता इथून निघायचंय. जाता जाता रस्त्यात काय भेटलं तर खायचंय, नाहीतर तसंच पुढे जायचंय. आणि हो, तुम्ही बिग बॉस बघताय का नाही, बिग बॉस कोणासाठी बघताय ते पण सांगा कमेंट करून. मी बघतोय आपल्या आपल्या माणसांसाठी म्हणजे सूरजसाठी, डीपी दादासाठी आणि अंकितासाठी. तुम्ही कोणासाठी बघताय हे नक्की कमेंट करून सांगा. आणि प्लीज या तिघांना पण सपोर्ट करा, आपली माणसं आहे ती, मातीची माणसं आहे, तर आपण तर सपोर्ट केलंच पाहिजे. बाकीची काय आता तुम्हाला कुणाचा गेम आवडतो नाही आवडत. आणि प्रत्येक जे सॅटर्डे भाई साहब, सॅटर्डे संडे रितेश भाव आपला बर्फाव ठेवून जो चापकाचे फटके देतो का नाही भाई, एक नंबर, एक नंबर आहे बिग बॉस. मी बिग बॉस बघत नव्हतो, पण बिग बॉस बघायचे तीन रिझन आहेत, तेच रिझन आहेत, डीपी दादा, सूरज आणि अंकिता. बाय सपोर्ट तर बनतोय, तर प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्ही बिग बॉस मराठी कोण कोणासाठी बघताय. आणि आता आपण निघूया आणि डायरेक्ट भेटूया रस्त्यात. पाणी कसे, काय विषय हो, विषय विषय. ती जे समोर आहे, ही समोर ही नांदेड सिटी आहे, नांदेड सिटी. आणि काय वात बाई साब, विषय खोल आहे इथं. तुम्हाला फ्लो अजून दाखवतो, तेज तेज तर्रार.
भाई एवढा विषय आहे ना खान, एवढं जोराचं उसळलंय पाणी, फ्लो लय घाण आहे एकदम बेकार. आणि समोर दिसतंय हे धरण आहे. आज संडे आणि त्यात दिवस घरात कसा घालवायचा हे अशक्य, आणि हे अशक्य आहे म्हणूनच मी खडकवासल्याला आलोय. खरं तर बॅकवॉटरला मी पहिल्यांदाच आलोय आणि एवढं सुंदर वातावरण बघून ना मी प्रेमातच पडलो. ह्याच्या आधी का आलो नाही मी इथे, असं मला हा प्रश्न आहे. आता ही होती धरणाची बॅक साईड आणि मी म्हणलं चला आपण थोडंसं पुढे जाऊ, म्हणजे धरणाच्या समोर जिथून धरण पूर्ण दिसतं. आणि त्याच्या शेजारी जे खायचे पदार्थ आहेत ना, अरे एवढे बेस्ट गाडी आणि एवढी बेस्ट चव आहे. खेकडा भजी म्हणा, बटाटे भजी म्हणा, चहा तर भाई साब एक नंबर. आणि त्यातल्या त्यात इथं कणसं भाजलेली, अरे एक नंबरच. म्हणजे ते जेवढे चवीदार पदार्थ तुम्हाला पुण्यात नाही भेटणार तेवढे इथं भेटतील. आणि मॅगी धरण समोर आणि हातात चहा, विषय संपला. नेहमी एकाच टपरीवर जातो, तिथंच गेलो, मस्त भजी खाल्ली, चाय पिली आणि निसर्गाचा आनंद घेत बसलो. आता तुम्ही एन्जॉय करा. आज सुंदरीला नाही आणले, आज तुझ्या थोरल्या बहिणीला आणले. तिचं नाव आहे मिसेस लोलो. त्या पावसाळ्यात कणसं का दणकवतात एवढंच काय कळत नाही, पण जातात खातात तर मात्र लोक लय बरं का. कणसाचा काय विषय आजपर्यंत कळला नाही. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि इथपर्यंतच बघत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि ब्लॉगमध्ये अजून तुम्हाला काय बघायचं आहे हे पण कमेंट करून सांगा. कुठली जागा एक्सप्लोअर करायची आहे, तुम्हाला कुठले ठिकाणं माहीत तर ते माहीत आहेत तर ते सांगा. पण जर इथपर्यंतच बघितलंच असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आजच्यासाठी एवढंच, बाय.